नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेतील स्थानिक किंमत या विषयावरील एक प्रश्न बघणार आहे. तो प्रश्न या प्रकारे आहे बघा, सात बॉक्स टू फोर बॉक्स या संख्येतील चौकटीत समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव आहे, तर तो अंक कोणता? अशा प्रकारचा प्रश्न राहिला तर मुलं काय करतात, ऑप्शन मधून निवडतात, पण त्याच्यामध्ये ऑप्शन मध्ये टाकत बसलो आपण याच्यामध्ये चौकटीत तर आपला वेळ जातो. तर एकच काम करा, मी तुम्हाला सोपी ट्रिक सांगतो. समान अंक समान अंक असून हा जर आला, समान अंक हा जर शब्द आला समान अंक असून, तर आपण काय करायचं, जे फरक दिला आहे, फरक किती आहे पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव, फरक जो दिला आहे त्याच्या डावीकडील जो पहिला अंक आहे, डावीकडील जो पहिला अंक आहे तो अंक घ्यायचा आणि त्याला प्लस एक करायचा. बघा सहा, ऑप्शन नंबर दोन. बघा मी तुम्हाला काढून पण दाखवतो याचे उत्तर. बघा काय म्हटलं आपला प्रश्न, सात सात हजार बॉक्स मध्ये काय घेणार मी सहा, टू फोर बॉक्स मध्ये काय घेणार सहा, बरोबर आहे. तर मग सहाची स्थानिक किंमत काय आहे, एकक दशक शतक हजार, सहाची स्थानिक किंमत काय आहे सहा हजार, दुसऱ्याची स्थानिक किंमत काय सहाची सहा, त्यांच्यातील फरक विचारला आपल्याला, काय विचारलाय फरक दिलेला आहे, फरक दिलेला आहे, बरोबर आहे. दहातून सहा गेले चार राहिले, दहातून किती राहतात नऊ, इथे किती राहतात नऊ, याच्यामध्ये किती राहणार मग पाच, पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव आलं उत्तर बाळांनो. तर मग एवढी मोठी पद्धत करण्यापेक्षा सोप्या सोपी मी ट्रिक तुम्हाला सांगितली आहे. पहिला स्थानिक काय करायचं, <clears throat> डावीकडे जो पहिला अंक आहे त्याच्यामध्ये प्लस एक करायचं, झालं उत्तर आपलं. ओके विद्यार्थी मित्रांनो, त्याच पद्धतीचे आपण जे आता उदाहरण बघितलं त्याच पद्धतीचे दुसरं उदाहरण बघू. Seven two four box box या संख्येतील बॉक्स या ठिकाणी समान अंक असून, काय म्हटलं आहे समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक त्रेसष्ट आहे, तर बॉक्सच्या ठिकाणी कोणता अंक येईल, बरोबर आहे. काय म्हटलं आहे समान अंक असून, समान अंक सेवन, काय म्हटलंय seven two four box box, याच्या याच्यामध्ये काय आहे समान अंक असून, समान अंक पाहिजे त्या दोन्हीमध्ये. तर मग मी तुम्हाला काय सोपी ट्रिक सांगितली होती, जे आपला फरक दिलाय, फरक मध्ये काय आहे, फरक किती दिलाय त्रेसष्ट, म्हणजे तुम्हाला काय सांगितलं, जो डावीकडे जो पहिला अंक आहे, डावीकडे पहिला अंकामध्ये काय करायचं six plus one plus one मिळवायचं, मग काय येणार उत्तर सेवन, बरोबर आहे. ठीक आहे, सेवन उत्तर कसं काय आलं याच्यात आपण टाळा करून बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, सेवन टू फोर बॉक्सच्या ठिकाणी काय घेणार मी सेवन, बॉक्सच्या ठिकाणी काय घेणार सेवन, स्थानिक किंमत काय सेवनची सत्तर, दुसऱ्या सेवनची स्थानिक किंमत काय सेवन. बघा दहातून सात गेले किती राहतात थ्री, इथे काय केलं मग मी सिक्स्टी थ्री आलं का मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो बघा सिक्स्टी थ्री आला फरक, मग आपलं उत्तर काय आलं सेवन. ठीक आहे, अशा प्रकारच्या सोपी सोपी ट्रिक आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा.